आज आपण काय घ्यायचंय?
कलर मध्ये धागा बुडवून नक्षीकाम आहे की नाही? त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे? एक कोरा कागद, वेगवेगळे कलर, धागा आणि कात्री आहे की नाही? आणि काही प्लेटा लागणार आहे. हा, बरोबर का? मग आता काय करायचे? हा कोणता कलर आहे?
पिवळा.
पिवळा. हा कोणता आहे कलर?
लाल.
लाल. आणि हा कोणता आहे? गुलाबी.
गुलाबी.
हा जांभळा.
जांभळा.
आता काय करायचं?
जांभळा.
हे कलर एका प्लेटमध्ये घ्यायचे, वेगवेगळे कलर वेगवेगळे करायचे आणि धागा कट करून देणार मी. तुम्ही काय करायचं, त्या कागदवर, ह्या कोऱ्या कागदवर नक्षीकाम करायचं. हा, आता घेऊया आपण प्लेट. चला, प्लेटमध्ये आपण कलर करूया. आता असं काय करायचं, थोडा कलर टाकून पाणी टाकून काय करायचं, ओला करायचा कलर. हा,
हो.
आहे की नाही? असे वेगवेगळे आपण काय केले, चार कलर घेतलेत, बरोबर का?
हो. मॅडम, मी
हा, कलर करून ठेवायचे आपण वेगवेगळे. हा, आणि एक प्लेट घेऊया दुसरा कलर करायला.
असं मी चपाती केलं.
हा कोणता कलर केला आपण?
पिवळा.
पिवळा आहे की नाही?
पिवळा. हो.
आता आणखीन एक राहिलेला कलर करूया.
मॅडम.
हा, नीट बसा. आता काय करूया आपण, धागा कट करून घेऊया.
हो.
काय करूया, धागा कट करून घेऊया.
धागा. मॅडम, येलो कलर घेणार आहे. Yellow colour. Madam, मी ही
आपण काय करायचं, असा धागा कट करून घ्यायचा. हा, शांत बसा बाळांनो, सगळ्यांना देणार आहे मी. कुणा कुणाला आवडते रे कलर करायला? असे वेगवेगळे आपण धागे कट करून घेतले होय की नाही?
हो.
वेगवेगळे आपण काय केले, धागे कट करून घेतले. आता काय करणार मी, हा धागा काय करणार, कलर मध्ये हे करून देणार, तुम्हाला बुडवून देणार आहे की नाही? तुम्ही काय करायचं, त्याचं नक्षीकाम तयार करायचं. हा, ये दुर्वा, उठ. तुला येते तसं नक्षीकाम करायचं त्यावर. हा,
कलर.
कसं तुला येते तसं कर.
धागा दाब थोडा, त्यावर कलर उठतोय मग. हा, असा बोटाने दाब, पूर्ण धागा असा दाबायचा बोटाने, कलर उठतोय त्यावर. हा, एकसारखी करायची नाही डिझाईन, सगळ्यांनी वेगळी वेगळी करायची काय.
मी जांभळा करणार आहे, नाही गुलाबी करणार आहे.
तसा दाब सगळीकडे धागा.
मी गुलाबी करणार आहे, गुलाबी कलर. मी डोळ्याला लागले ते.
उचल धागा ती. ठेव इथं, ह्या कलरमध्ये ठेव. चल सिद्धी, दुसरा कलर. हा घे धागा. तुला जशी येते तशी डिझाईन कर.
मॅडम, येलो करायचं नाही.
वेगळी करायची, तिनं केलेली सारखीच करायची का वेगळी करायची थोडी? हां, करा आवरा. त्यावर दाबायचं म्हणजे कलर उठतोय त्यावर, आहे की नाही?
मॅडम, मी असं करणार आहे, मी असं गोल गोल.
असं पूर्ण दाबायचं त्यावर, तुम्ही जसा कलर धागा ठेवलाय तसं दाबायचं.
मॅडम, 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 मी असं गोल गोल करणार आहे.
हां हां, छान. हा सिद्धीचा झाला कलर. हा, चला पुढं कोण आहे?
चला.
तसं का ओढायला लागले? ओढायचं नाही तसं ग, सांडतोय कलर. हां, ठेवा. तेवढं नाही, असं बोटान हळूच दाबायचं, निघतोय कलर. हां हां, काढा. छान. चला पुढं.
ए.
काढ, जसं तुला येते तसं काढायचं. त्यावर थोडंसं टच कर की, टच कर त्यावर. हां, चला पुढं कोण आहे? या. धरा. नक्षी काम काढायचं, काय येते तसं फूल पान काय येते तसं काढायचं. काढा, काढ, काय येते तसं काढ. चला पुढं, पुढं चला.
काढू.
ती ह्या कलरमध्ये ठेव की धागा, ह्या कलरमध्ये ठेव. हां, चल रुद्रांश.
मॅडम, मी असला कलर मारणार आहे. असला कलर मारणार आहे.
सगळ्यांनी वेगवेगळं देणार की कलर. हां, चला पुढं कोण आहे? निकिता ये. धरा.
निकिता.
ये इकडं पुढे ये. ती लाव धागा, बोटान दाब तुझा तुझा धागा नीट.
मॅडम, मी असले येलो कलर मारणार आहे.
असं त्या धाग्यावर दाबायचं, थोडं कलर उठतोय. हां, झाली का नाही डिझाईन रे?
हो.
हां, आहे का नाही? आता चला अजून इकडल्या पानावर काढायचं. चला दुर्वा ये. त्यावर दाब, टाकलेल्या कलरवर दाबायचं, आपला आपला ठेवलेला धागा.
मॅडम, मी असं गोल गोल करणार. गोल गोल करणार असणार.
थोडासा असा हात फिरवून घ्यायचा, म्हणजे कलर उठतोय त्याच्यावर कागदावर, आहे की नाही?
कोणता अंक आहे तो?
पिवळा. पिवळा.
अंक.
अंक
अंक किती आहे की?
2.
हा, छान छान काढले.
छान.
हा, चला आता पुढं
8.
सिद्धी ये. त्या धाग्यावर दाबायचं, तुझ्या तुझ्या ठेवलेल्या धाग्यावर हळूच दाबायचं. हा, थोडासा हात फिरवायचा, एवढं जोरात दाबायचं नाही का.
मॅडम, मी दाबणार. मॅडम, मी असं गोल गोल करणार.
छान. कोणता अंक आहे रे तो? हा कोणता अंक आहे?
एक.
एक. छान. चल स्वरा. त्यावर दाबायचं त्या ह्याच्यावर. हा,
मॅडम, मी दाबणार.
हळूहळू थोडस त्याला हे द्यायचं. कोणता अंक काढलाय तू? कोणता अंक आहे?
3.
3.
छान.
छान.
3.
चला पुढं कोण येत आहे? अथर्व.
मॅडम, मी गोल गोल करणार आहे.
हां, कोणता अंक आहे तो अथर्वण काढलेला?
चार.
4. छान. आता अरबी एक काढणार एक नाही. हां, छान.
मॅडम, असं गोल गोल करणार.
हां, 5चा अंक काढायचा. 5चा अंक काढायचा तू. हां हां, या इकडं या.
मी एकदाच आहे.
दाब त्यावर, धाग्यावर थोडं थोडं हळू दाबायचं. हां,
पाच.
कुठला अंक काढला ग?
पाच.
5. छान. असले नवीन नवीन खेळ खेळायला तुम्हाला आवडतात का रे बाळांनो? असे आपण दररोज घ्यायचे का? आज ही काय झाली आपली डिझाईन तयार झाली आहे की नाही? बसा खाली बसा.
मॅडम, मी असं कसं
हो, कलर आणायचे आणि असं दररोज घ्यायचं वेगळं वेगळं आहे की नाही? छान झालं का? तुम्हाला आवडलं? छान. मग टाळ्या वाजवा. छान.